आजी.
हॅलो, नमस्कार. Homemaker मध्ये मी मधुरा आपले खूप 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 मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदात जाऊ देत आणि गणपती बाप्पा तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर संध्याकाळची वेळ आहे, जवळपास 7:15 वगैरे वाजलेले आहेत आणि आत्ताच पूजा वगैरे झाली, संध्याकाळची पूजा झाली आणि आजचा दिवस इतका जास्त कामात गेला, म्हणजे दुपारचं जेवण करायलाच मला 3:30 वाजले, एवढा कामामध्ये गेला. कारण आज सगळं घरातलं क्लिनिंग वगैरे करून घेतलं, कवर वगैरे पडदे सगळं चेंज करून घेतलं, नवीन काही कुशनला कवर करून घेतले, कारण कवर त्याचे खूप खराब झालते आणि ॲक्च्युली मी ते काढत होते धुवायला, पण ते धुवायला काढता काढता ते करत बसले, मग नवीन कवर करत बसले, त्याच्यामुळं मग अजून जास्त वेळ मला त्याच्यामध्येच गेला. त्याच्यामुळे आज काही म्हणजे काहीच व्हिडिओ शूट करता आला नाही, कसलाच व्हिडिओ शूट करता आला नाही, कारण एकातून एक एकातून एक एकातून एक साफसफाई हे सगळं असं वाढत वाढत गेलं. आणि प्रत्येक वेळेला कामं करताना माझं असंच होतं की एक जर काहीतरी काढलं ना आपण करायला की त्यातून अजून एक काम, अजून एक काम, अजून एक काम असं काहीतरी वाढत जातं आणि मग ते काम इतकं जास्त वाढत जातं की त्यातून किती वेळ झाला आहे हे सुद्धा कळत नाही. आणि आज नेमकं तसंच झालं. आज सकाळी उठल्यानंतर, म्हणजे जनरली उठल्यानंतर सकाळी सगळं झाडून पुसून वगैरे आणि जी वरची वरची कामं असतात, कपडे वगैरे जे काही साचलेले असतात ते सगळं धुवायचं, सगळं असं करत असते. आज थोडासा कंटाळा केला उठल्या उठल्या, त्याच्यामुळं आज फक्त म्हटलं ह्यांचा फक्त सकाळी मी डबा बनवून दिला आणि म्हटलं झाडून पुसून वगैरे घेण्याचं आपण नंतर करूयात, कारण म्हटलं थोडीशी घरातली साफसफाई पण करूयात, कारण सकाळी चिनूला झोपलेला असतो आणि चिनूला झोपलेला असला की वरचं सिलिंग वगैरे मला प्रॉपर असं झाडून घेता येत नाही. मग ते ज्या दिवशी उशिरा मी हे सगळं करते ना त्याच वेळेला, मग त्याच्यामुळं ते राहत गेलं. आणि म्हटलं आता उशिरा थोडंसं करूयात. मग चिनुलाला उठवलं, त्याचं आवरून दिलं आणि ते सगळं मग हळूहळू एक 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 काम करायला लागले. आणि ते काम करता करता कधी 3:30 वाजले ना हे सुद्धा मला कळलं नाही. म्हणजे आम्ही जवळपास 2, 2:15ला आज कपडे सुकायला घातलेले आहेत. इतका उशीर झाला, सगळेच कामं करायला उशीर झाला. तर असो, मग काय हे उशिरापर्यंत मी काय करत होते आधी तुम्हाला दाखवते. चिनुले हाय.
हाय.
दुसरी गोष्ट तर ज्या वेळेला ही मोटर त्यांनी आणली त्यावेळेलाच मी म्हटलेलं होतं त्यांना की तुम्ही मोटर नव्हती आणायची, एकतर ही कॉस्टली पडली आणि दुसरी गोष्ट ती किती टिकेल माहीत नाही. आणि नेमकं तसंच झालं. साधारण 4-4.5 महिने किंवा झाले असतील 5 एक महिने झाले असतील ह्या मोटरला, फार फार तर 6, त्याच्यावरती तर झाले नसणार आहेत. हा थांब ना बेटा.
मम्मी शमी ये शमी.
हो.
केवढ्याची शमी.
तर ती आता इतकी मला 2-3 दिवस झाले त्रास देते ना. परवा तर एक मासा मेला तो शार्क, सकाळी पण एक शार्क माझा मेला, म्हणजे 2 शार्क, म्हणजे एक जोड मी आणलेली होती ना, दोन्ही पण शार्क माझे मेले. कारण ही मोटर काय त्रास देते मला कळेच ना. म्हणजे ऑक्सिजन ती असं दिसत आहेत बबल्स वगैरे, हां त्याचा स्पीड कमी झाला आहे. आमचं तसं बोलणं पण झालं परवाच की त्याचा स्पीड कमी झाला आहे, बहुतेक मोटर खराब होणार आहे. पण तरीसुद्धा त्याचे बबल्स दिसत आहेत, म्हणजे ऑक्सिजन ती तयार करते, तरी पण का शार्क माझे मेले मलाच कळेना. आणि दोन्ही पण शार्क आज तर दुसरा पण शार्क मेला. मी चिनूला तो दाखवला सुद्धा नाही. चिनू सकाळपासून मला विचारतोय मम्मा बेबी शार्क कुठे आहे म्हणून, पण त्याला काही मी सांगितलंच नाही. आणि असं झालंय, म्हणजे जर तुम्ही तुमच्याकडे फिश टँक असेल ना आणि ह्या पद्धतीची मोटर जर तुम्ही घेणार असाल ना तर नका घेऊ, खरंच ही कॉस्टली पडते आणि तेवढी टिकत पण नाही. माझी जुनी मोटर जवळजवळ 1.5-2 वर्ष मला टिकली, 1.5 वर्ष तर आरामात मला टिकली ती, छानपैकी व्यवस्थित होती ती. आणि ही 6 महिने झाले नाही तरी ही खराब झालेली, ऑक्सिजन पण फेकत नाही, त्याच्यामुळे मासे मरायला लागलेत. म्हणजे आत्तापर्यंत कधीच असं झालं नाही की मासे मरतात वगैरे किंवा नाही का जास्त टिकत नाही आहेत. आणि हे मासे आणून महिना पण अजून झाला नाही, त्यातच जर असे मासे मारायला लागले तर कसं काय करायचं ना. त्यामुळे फक्त जर तुम्ही असली मोटर घ्यायचा कधी विचार करत असाल ना तर अजिबात असली मोटर घेऊ नका, एक नंबरची खराब मोटर आहे खरंच. मला इतकं ते जीवाला लागायला लागले ना, कारण ती तेवढी टिकत पण नाही आहे आणि खूप कॉस्टली पडते, खूपच कॉस्टली पडली आम्हाला. 450 रुपयाला त्यांनी ती आणली, पण ती नाही का तिचं काय होतंय मलाच काही कळेना. दुसरी गोष्ट, आज जरा जुनेच कवर घातले. जुने कवर ह्यासाठी घातले तर हे बघा जुनेच कवर आज घातलेले आहेत. हे कवर मी अगोदर अलटून पलटून जेव्हा चेंज करायचे ना त्यावेळेला हे कवर वापरायचे. हां
फिश खायला टाकलं याचे.
ओके, तर ह्या वेळेला जरा जुने कवर घातले आणि असं झालं की मी ॲक्च्युली ते काढून टाकलेले होते, म्हटलं हे नाही वापरायचे आपल्याला आता, नको वापरूयात. पण सकाळी अचानक असं वाटलं की नाही का हे घालूयात म्हणून, तर ह्या कवरपैकी काही कवर मी फिटिंग केलेले होते, छोटे केलेले होते. ते मी ज्या वेळेला मी खुर्च्यांना वगैरे नवीन कुशन तयार केले होते तेव्हा तर हेच वापरले होते ना, मग ते फिटिंग केले होते. मग ते सगळं फिटिंग सगळं उसवून, शिलाई मारलेली उसवून वगैरे व्यवस्थित असे ते सगळे घातले. त्यात पण असं झालं, टोटल हे कवर आहेत 10 कवर आहेत, तर 10 पैकी मला 9 सापडले व्यवस्थित आणि एक सापडेच ना. म्हटलं जाऊ दे, आपला प्लॅन फसतोय जुने कवर वापरायचा. तर तो शोधून शोधून मग त्यासाठी मी अख्खं कपाट शोधलं, सगळे कप्पे शोधले, सगळं, मग ते पसारा खाली आला, मग तो आवरण्यामध्ये अजून जास्त मला वेळ गेला. असं करत करत म्हणजे फक्त ह्याचे कवर शोधायला मला एवढं सगळं करावं लागलं. सगळे कपाटं वगैरे कुठं म्हटलं कुठं ठेवले ते एक कवर मला सापडेना आणि ते शोधण्यामध्ये मला जास्त वेळ गेला. दुसरी गोष्ट, जे व्हाईट कलरचे कवर होते ना तर ते कवर मी इकडे करून टाकले. हे जे कुशन आहेत ना त्यांना ते व्हाईट कलरचे कवर लावून टाकले. मग ते सुद्धा कटिंग करून फिटिंग करून घेतले, कारण ते कटिंग करताना पण नाही का इथे दुखतोय आता मला खूप. ते इतके जाड आहेत ना हे कवर, खूप जाड आहेत, खूप असं गच्च गच्च आहेत, खूप जाड आहेत हे कवर. आणि त्याच्यामुळं काय झालं की ते कटिंगच होईना माझ्याच्याने. जी ॲक्च्युली माझी जी मशीनची कात्री, कटिंगची कात्री आहे ना, ती तुटली होती आणि त्याच्यामुळे मी छोटी कात्री वापरत होते, तर त्या छोट्या कात्रीने हे व्यवस्थित कट होईना. पण म्हटलं हे सगळे एकसारखे पण दिसले पाहिजेत ना. आणि हे कवर शेरू ज्या वेळेला आमच्याकडे होता ना, त्याने काय केलं होतं की असे कोपरे आहेत ना त्याचे, असे कोपरे, असे सगळे कोपरे त्याने कुरतडून कुरतडून ठेवले होते, खराब केले होते सगळे. त्याच्यामुळे ते कवर असे परत मला घालू वाटत नव्हते, म्हणून मग त्या कवरचे परत मग इथे लोडला. आणि हे जे चार कुशन आहेत आणि चिनूची एक होती ना, त्याला पण कवर करायचं होतं, तर मग त्या सगळ्यांना कवर केले. मग हे सगळं करण्यामध्ये त्याचबरोबर आज पडदे पण चेंज केलेत. मग हे सगळं करण्यामध्येच मला आज खूप जास्त उशीर झाला, म्हणजे 12:30 12:45 तर मला हेच करण्यामध्ये झाला. मग परत घर वगैरे आवरायचं होतं, त्याच्यामुळं मग आजचा दिवस ना खूप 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 कामात गेला, खूप बेकार कामात गेला माझा. हे बघ डॅडी,
मम्मी, आणि बुबू,
चिनू आणि इकडे मम्मा आणि बुबू.
बुबू,
वाव बुबू, चिनूचा बुबू आणि मम्मा आणि इकडे डॅडी, बाबा.
ही बुबू याचे. मम्मी.
चिनू किती क्यूट दिसत.
चिनू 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 ये चिनू चिनू ये चिनू भुगा.
चिनू फुगा आहे ना.
हा चिनू.
वाव.
डॅडी, डॅडी.
ओ वाव. जेव्हा पण फुगे असतात ना घरात, तेव्हा चिनूलाच आणि माझं हे काम असतं. आम्ही त्याच्यावर काही पण असं काढून ठेवतो.
बाबा.
वाव.
नाही मम्मी, हे टच.
तर आपण भाकरी ज्या वेळेला करतो, बऱ्याच वेळेला काय होतं की ते गॅसवरती उडतं, साईडला उडतं, खूप जास्त ओटा पण खराब होतो. तर तसं होऊ नये आणि भाकरी आपल्याला व्यवस्थित करता यावी. तसंच जर आपण नवीन तुम्ही शिकत असाल भाकरी करायला, तर भाकरी करताना खूप प्रॉब्लेम येतात. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण पटकन भाकरी कशी करू शकतो आणि छान मस्त पातळ भाकरी कशी करू शकतो, कारण स्टार्टिंगला आपण सुरुवात केली ना की खूप जाड जाड भाकरी होतात. तर तसं न करता छान भाकरी कशी करता येऊ शकते, तर त्यासाठी आपण काय करायला लागतं, पहिलं तर म्हणजे मी तर भाकरी माझी माझीच शिकलेली आहे, मला कोणी भाकरी वगैरे शिकवली नाही, माझी मीच शिकले. मी पण स्टार्टिंगला असे जाड जाडच भाकरी करायचे आणि आता एकदम व्यवस्थित भाकरी येतात. तर मुळात मला पहिली भाकरी आवडायचीच नाही, मी भाकरी नाही खायची पहिल्यांदा, फक्त चपाती खायची. त्याच्यामुळे भाकरी करायचा प्रश्नच आला नाही ना. म्हणलं मी नेहमी अशी म्हणायची, मी नाही ना खात मग मी करणार पण नाही. आणि मला मम्मी नेहमी म्हणायची की मग नवऱ्याला लागत असेल तर काय करशील? तर तेव्हा मी काय उत्तर द्यायचे की नाही, मी नवऱ्याला पण सांगेल चपातीच खा, मला भाकरी वगैरे येत नाही. पण असं होत नाही बरं का, आपण नेहमी असं म्हणत असतो पण तसं होत नाही. माझ्या बाबतीत पण तसंच काही झालेलं नाहीये. तर भाकरी करायला मी शिकले लग्नानंतर. तर कशी शिकले तर काही गोष्टी नाही का, बेसिक गोष्टी फक्त लक्षात ठेवायच्या भाकरी करताना, जेणेकरून आपण भाकरी करताना ती छान राहील, व्यवस्थित होईल आणि जास्त पसारा आजूबाजूला अजिबात जास्त पसारा होणार नाही. तर त्यासाठी काय करते मी, पहिलं तर एक कापड घ्यायचं परातीच्या खाली, जेणेकरून आपण जी परात घेणार आहे किंवा ताटात तुम्ही जर करणार असाल, ताटापेक्षा ना परातीत भाकरी करायला सोपं पडतं कधी पण बघा. तर ती परात त्यावर ठेवायची, म्हणजे ती हलत नाही आपण भाकरी करताना. दुसरी गोष्ट, पीठ भिजवायच्या अगोदरच मी इथे तवा तापायला ठेवलेला आहे, जेणेकरून तवा चांगला तापला जाईल. जोपर्यंत तवा चांगला तापलेला नसतो ना तोवर भाकरी व्यवस्थित होत नाही, त्याच्यामुळं तवा एकदम छान तापला पाहिजे. त्यासाठी मी पीठ इथे भिजवायच्या अगोदरच तवा तापायला इथे ठेवून दिलेला आहे. जास्त नाही, मीडियम फ्लेमवरती ठेवलेला आहे तो, पण तापायला ठेवून द्यायचा. दुसरी गोष्ट, भाकरीसाठी लागणाऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या सोबत घेऊन ठेवायच्या. त्यानंतर आपल्याला भाकरीसाठी एकतर पाणी लागणार आहे, त्याचबरोबर आपण भाकरी काढण्यासाठी जाळी लागणार आहे आणि उलातनं. तर आता मी भाजी हलवली होती त्यामुळे उलातनं मी हेच वापरणार आहे. तर ह्या गोष्टी आपल्याला भाकरी करण्यासाठी लागणार आहेत, तर त्या अगोदर जवळ घ्यायच्या. त्यानंतर मग आता पीठ भिजवूयात. तर आता इथे मी पीठ घेतलेलं आहे, तर हे तांदळाचं पीठ आहे आणि अगदी थोडीशी ज्वारी मिक्स केलेली आहे, म्हणजे ज्वारी तांदूळ मिक्स असं पीठ आहे हे. तर 4 किलोला 1 किलो ज्वारी असं मी प्रमाण ठेवते आणि त्या प्रमाणातच पीठ दरवेळेला मी दळून आणत असते. तर प्रत्येक वेळेला मी जेव्हा भाकरीचं पीठ दळून आणते ना त्यावेळेला ते छान बारीक दळायला मी सांगत असते, कारण जाडसर जर दळलं ना तर ती भाकरी तुटते किंवा व्यवस्थित अशी ती फिरत नाही. आणि भाकरी फिरणं ही पण खूप छान मस्त नाही का, ज्या वेळेला आपली भाकरी अशी छान गोल गोल फिरत असते ना त्यावेळेला ती छान वाटते, खरंच खूप छान वाटते. तर हे बघा, अगदी थोडं थोडं असं पाणी घालत घालत मी असं छान पीठ मळून घेतलेलं आहे, छान त्याचा गोळा तयार करून घेतला आहे. तर भाकरीचं पीठ मळताना खूप असा घट्ट किंवा खूप पातळ गोळा मळायचा नाही, असा मीडियम कन्सिस्टन्सीला गोळा त्याचा मळून घ्यायचा. जसं इथे तुम्हाला दिसतोय, सहज आपल्याला तो हे करता येईल, वापरता येईल भाकरीसाठी, किंवा त्याचा गोळा अगदी सहज फिरेल या पद्धतीने मळून घ्यायचं पीठ. जास्त घट्ट तुम्ही मळलं तर भाकरी जास्त फिरणार नाही आणि जाड होते, आणि जास्त पातळ मळलं तर भाकरी फिरतानाच तुटते.
व्यवस्थित भाकरी आपल्याला थापता येत नाही, त्याच्यामुळे असं मीडियम कन्सिस्टन्सीला ते असं छानपैकी मळून घ्यायचं. आता बघा, पूर्ण परातीचं पण मी पीठ काढून घेतलेलं आहे, छानपैकी ते मळून घेतलं आणि दुसऱ्या प्लेटमध्ये मी काढून घेतलं. आता भाकरी करायची, तर भाकरी करण्यासाठी काय, हे पीठ भिजवत वगैरे आपल्याला ठेवायचं नसतं. पीठ भिजवल्या भिजवल्या लगेच भाकरी थापायला घ्यायची. तर आता बघा, त्याच्या आधी मी असा छान त्याचा गोळा हातावरती असा गोल छान करून घेतला, थोडासा उंचवटा वरच्या बाजूने करून घेतला. खाली थोडंसं पीठ आपल्याला घ्यायचं आहे आणि त्याच्यावरतून थोडंसं पीठ घ्यायचं आहे, जसं तुम्ही आत्ता व्हिडिओमध्ये बघताय. आणि असं अगदी अलगद हाताने आपल्याला ती भाकरी अशी थापून घ्यायची. बघा, या पद्धतीने मी भाकरी थापते आणि इथे आपण चार बोटांवरच भाकरी थापायची. जर आपण पूर्ण असा हाताचा वापर केला ना तर असं आपल्याला वाटतं, जर आपण स्टार्टिंगला जर थापत असू ना तर असं होतं की तुटते की काय ह्याची भीती वाटते. त्यामुळं कधी पण ही चार बोटांवरती अशी भाकरी थापायला घ्यायची, जशी मी इथे थापतीये बघा. आणि हळूहळू साईडने आपल्याला ती अशी गोल गोल अलगद हाताने फिरवून घ्यायची. अगदी अलगद हाताने आपल्याला ती अशी अशी फिरवत फिरवत थापून घ्यायची. भाकरी कधी पण मधून किंवा मधल्या बाजूने थापायची नाही, तर ती अशी साईडनेच पसरवत पसरवत घ्यायची, जेणेकरून ती छानपैकी अशी होईल आणि त्याला त्याच्या ज्या कडा आहेत ना त्या जाडसर राहणार नाहीत, तर पातळ होतील. तर बघा, तुम्हाला पाहिजे तितकी पातळ भाकरी तुम्ही अशा पद्धतीने थापू शकता. इतकी सोपी पद्धत आहे आणि भाकरी गोल पण होते, म्हणजे भाकरी गोल नाही आहे, वाकडी तिकडी झाली आहे असं पण काही होत नाही. बघा, असं अलगद हाताने ती साईडने उचलायची, हातावर घ्यायची. तवा तापलेलाच होता तोपर्यंत. आणि जेव्हा पण आपण भाकरी गॅसवरती टाकतो ना, तव्यावरती भाजायला, त्याच्या आधी फास्ट गॅस करून घ्यायचा आणि त्यानंतर असं पाणी वरून लावून घ्यायचं. तर भाकरी कधी पण भाजताना ही फास्ट गॅसवरच भाजायची, अगदी फास्टवरती, कारण स्लो गॅस जर असेल ना तर ती खराब होते किंवा व्यवस्थित अशी भाजली जात नाही, भाजायला पण वेळ लागतो आणि ती खूप कडक होते. तर हे बघा, असं पाणी व्यवस्थित असं सगळीकडे लावून घ्यायचं. मला पहिल्यांदा ना असं पाणी लावायला खूप भीती वाटायची, पण आता छानपैकी वाटतं. काही सवय झाली ना, आता काही वाटत नाही. पहिल्यांदा असं वाटायचं की भाजतो की काय हात. तर आता बघा, असं सगळीकडून व्यवस्थित असं पाणी मी लावून घेतलेलं आहे आणि त्यानंतर ते पाणी आपल्याला पूर्ण असं सुकवून द्यायचं आहे. पूर्ण सुकलं पाहिजे. जर असंच पाणी आहे त्याच्यावरती ओलीचे भाकरी आणि आपण जर पलटली ना तर ती तुटण्याची शक्यता जास्त असते किंवा मग भाजताना त्याला थोडासा ओलसरपणा राहतो. तर तसं न करता वरची जी बाजू आहे ती छानपैकी अशी सुकली की समजून जायचं आपली भाकरी पलटायला रेडी झाली आहे. तर आता बघा, अशी अलगद हाताने आपल्याला ती पलटवून घ्यायची. तर बघा, वरचं पाणी असं छान पूर्णपणे सुकलेलं दिसतंय आपल्याला, पूर्ण सुकलेलं आहे. तर आता मी ती पलटवून घेते. अशी व्यवस्थित अशी पलटवली बघा, खालून पण आपली ती भाकरी भाजायला चालू झालेली आहे आणि वरून पण. तर मी असे दोन्ही बाजूने आता छानपैकी ती भाजून घेते. हळूहळू बबल्स यायला चालू झालेले आहेत बघा भाकरीला, म्हणजे पापुद्रे सुटायला चालू झालेले आहेत. हे बघा, असे हळूहळू छानपैकी बबल्स भाकरीवरती येत आहेत.
छान तिला असा जो फुगीरपणा म्हणतो ना आपण, तसा फुगीरपणा यायला चालू झालेला आहे. म्हणजे ह्या पद्धतीने जरी तुम्ही भाकरी केली ना तरी जर तुम्ही नवीन नवीन करत असाल भाकरी, आत्ता आत्ताच स्टार्ट केलं असेल, भाकरी फुगत नाही असं काही असेल किंवा जाडच होते, तुटतेच, व्यवस्थित करता येत नाही, तर हे सगळे फक्त स्टेप फॉलो केल्या ना तर एकदम सहज तुम्हाला भाकरी करता येईल. इतकी सोपी पद्धत आहे. आणि हे बघा, माझी भाकरी पूर्णपणे फुगलेली आहे, तिला छानपैकी पापुद्रा सुटलेला आहे. तर आता मी पुन्हा दोन्ही बाजूने ती व्यवस्थित अशी भाजून घेते. छानपैकी ती भाजल्यानंतर मग आपण ती सर्व करूयात. इतकी छान पद्धत आहे. फक्त भाकरी करताना एक भाकरी टाकली की दुसरी भाकरी खाली तयार पाहिजे. आता बघा, मी ही भाकरी तुम्हाला उघडून दाखवते कसं त्याला छानपैकी पापुद्रा सुटलेला आहे. हे बघा, दोन भाग केलेले आहेत मी त्याचे आणि तुम्ही पाहू शकता अगदी असे दोन पदर छान वेगवेगळे होतात. इतकी छान आतून पण व्यवस्थित अशी शिजलेली भाकरी आहे. इतकी सोपी पद्धत आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा. आज पुरती तुमची इथेच रजा घेते. उद्या भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you.